आणि चला आज आपण बनवणार आहे बघा सांबार इटली आणि आणि चटणी. बघा आता मी इथं मो तेल टाकून घेतले मोहरी, मग मोहरीमध्ये तेलामध्ये मोहरी टाकून घेतली. आणि मोहरी बघा चांगले तडतडली आहेत, आपण टाकले जिरे आणि जिऱ्याच्या नंतर टाकलं थोडंसं लसूण. लसणाच्या नंतर बघा दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि बघा दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा मी दोन कांदे कट करून घेतलेले, ते पण टाकून घेतलेले. आणि इथं बघा मी सांबार बनवण्यासाठी तुरीची डाळ अशी शिजून घेतलेली, चांगली चार पाच शिट्ट्या देऊन. बघा अशी छान मी तुरीची डाळ शिजून घेतलेली आहे मस्त. आणि बघा असं छान मिक्स करून घेतलेले आहे. तर त्याला मी त्याच्यात दोन छोटे छोटे टमाटे कापून घेतलेले आणि ते मी असे टाकून घेतलेले आहे. आणि इथं बघा मी थोडंसं मीठ टाकून घेतले, म्हणजे मिठाने आपल्या लगेच कांदा आणि टमाटर ब्राऊन होते कलर, त्यामुळे मी पटकन असं मी कांदा टमाटर टाक मीठ टाकून घेतलेले आहे बघा. आणि बघा आपला कांदा टमाटो आणि मिरच्या बघा कसं झालं ते एकदम. आणि बघा कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे आता आपला. हे बघा मिरच्या पण टमाटो पण नरम झालेला आहे बघा. आणि बघा इथं मी थोडासा सांबार मसाला टाकलेला आहे बघा. सांबार मसाला टाकल्याच्या नंतर आपण असं मिक्स करून घ्यायचं. आणि चला आता आपण मी डाळ टाकून घेऊ यामध्ये. आणि बघा आपला सांबार कसा आहे, कलर पण चेंज होईल आता. आणि इथं मी चिंचेचं पाणी टाकलेलं आहे बघा, चिंच भिजू घातले होते.
बघा छान असं मिक्स करून घेऊया. आणि बघा थोडीशी अशी वरून मी कोथिंबीर टाकून घेतलेली यामध्ये. हे बघा, आणि बघा आपला सांबार कसा झालाय. इडलीचं पीठ भिजू घातलेलं होतं, रात्री वाटून ठेवलं होतं. आपण याच्यामध्ये सगळं भरून घेऊया.
सुनील शुक्लांनी दाखल केलेल्या याचिकेवरती सोळा तारखेला सुनावणी होणार.
आणि बघा आपण इडलीचं भांडं यामध्ये आता ठेवून घेऊया. बघा सर्व भरून घेतलं तिथल्या. हे बघा, बघा हे एक ठेवून घेतले. हे बघा आपण हे एक इडलीचं भांडं ठेवून घेऊया आणि वापस एक ठेवून घेऊया. बघा तीन भांड्याचं इडलीचं भांडं असं छान. हे बघा, आणि बघा असं आपण इथं मी झाकण ठेवून घेतलेलं इडलीचं भांड्याचं आहे बघा. चला, आणि बघा चटणी बनवायसाठी आपण इथं उडदाची डाळ टाकलेली आहे. आणि बघा आपली उडदाची डाळ आणि मोहरी छान असे हे झाले बघा. आणि उडदाच्या डाळीचा कलर पण चेंज झालेला आहे आता. चला आपली चटणी वाट. आणि बघा छान कलर चेंज झाला डाळीचा, उडदाची डाळ. आणि बघा आपण आता चटणी त्यामध्ये टाकून घेऊ, फोडणी देऊन घेऊ. आणि बघा थोडंसं मीठ टाकून घेतलं आपलं चवीपुरतं. आणि बघा आपण खोबऱ्याच्या चटणीला कसं छान फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि बघा आपल्या इटल्या कशा झालेल्या आहे बघा छान. आता चला आपण काढून घेऊया. आणि बघा अशी मी इटली सगळी काढून घेतलेली आहे. बघा किती छान आपली इटली झालेली आहे बघा. बघा किती मऊ झालेली आहे बघा. सगळीच इटली मी अशी काढून घेतलेली आहे बघा इथं पण. हे बघा एवढी छान झाली आहे ना, खूप मस्त झाली बघा. एकदम मऊ जाळीदार इटली झाली, खूप भारी झालेल्या इटल्या. चला आता मी सगळे इटल्या काढून घेतलेल्या आहेत बघा.
आमच्याकडे ज्या जागा मागितल्या त्यापैकी बऱ्याचशा जागा आम्ही त्यांना देऊ शकतो.
बघा किती छान झाली इटली. आणि बघा सगळी इटली मी छान अशी काढून घेतलेली आणि एकदम जाळीदार इटली आपली झालेली आहे. हे बघा किती भारी मऊ एकदम नरम झालेली इटली बघा, एकदम मस्त झाली छान. हे बघा, बघा कशी वाटली आपली इटली सांबार आणि खोबऱ्याची चटणी नक्की कमेंट.